ज्येष्ठ भाविक नागरिकांना राज्य तसेच देशातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्राचे दर्शन व्हावे या उद्देशाने राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील आठशे भाविकांना घेऊन विशेष ट्रेन अयोध्येकरिता आज बुधवारी रवाना करण्यात आली. चंद्रपूर रेल्वे स्थानकावर जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या प्रमुख उपस्थितीत भाविकांना शुभेच्छा देऊन सदर ट्रेन मार्गस्थ झाली. राज्य शासनाच्या आर्थिक सहाय्यातून चंद्रपूर जिल्ह्यातील आठशे भाविकांना अयोध्येतील रामलल्लाचे दर्शन घेता येणार आहे. राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळी जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिकतेचे दर्शन व्हावे यासाठी राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार. आज चंद्रपूर जिल्ह्यातून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत आठशे लोक अयोध्येला रवाना होत आहे. हा शासनच्या महत्वाकांक्षी योजनामधून आपल्या जिल्ह्यातील नागरिकांना अयोध्येला जाऊन तीर्थदर्शन करून येण्याच्या महत्वपूर्ण संधी मिळालेली आहे. तो त्याच्या एक स्पेशल ट्रेन आज चंद्रपूर मधून फ्लॅग ऑफ फ्लॅग ऑफ होत आहे.